रिक्षात बसून आलेल्या महिलेचा विनयभंग करणाऱ्या रिक्षा चालकास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने जेरबंद केले. दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान फिर्यादी ह्या सिडको स्टेट बँक चौक ते मेन रोड Nashikकडे जात असताना यशवंत व्यायाम शाळेजवळ रिक्षा थांबवून फिर्यादी ह्या एका रिक्षामध्ये बसलेले असताना सदर रिक्षा चालकाने फिर्यादी यांच्यासोबत अश्लील कृत्य करून त्यांचा विनयभंग केला म्हणून फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केल्याने सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार विशाल काठे व पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा नासिर शेख यांनी केला असून तो भारतनगर Nashik या भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर बातमीवरून पाहिजे संशयित आरोपितास भारतनगर Nashik परिसरात शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास पकडून त्यास त्याचं नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव नासिर शेख, राहणार वडाळा रोड, भारतनगर असं सांगितलंय. त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक Nashik शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रमेश कोळी, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जोगेश्वरी बोरसे, गोरक्ष साबळे यांनी केलेली आहे. Star one Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.